राज्यातील महायुती सरकारने बार्टीच्या धर्तीवर राज्यात आर्टी स्थापन करण्याची घोषणा करून मातंग समाजाला न्याय दिला आहे. तसेच मातंग समाजाच्या गेली चाळीस वर्षे सुरू असणाऱ्या मागण्याही पूर्ण केल्या आहेत. त्यामुळे मातंग समाज लोकसभा निवडणुकीत महायुतीसोबत असून सांगलीत खासदार संजय काका पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलो आहोत, अशी माहिती दलित महासंघाचे अध्यक्ष मच्छिंद्र सकटे यांनी दिली.
तिला सपोर्ट करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि मला खात्री आहे की कितीही टॉपचा संघर्ष असला तरी पारडं झुकवण्याची ताकद आमच्या समाजात असल्यामुळं महायुतीला यश येईल. चार जूनपर्यंत आपण वाट बघूया, एवढंच मी आपल्याला आवाहन करतो. जर काही प्रश्न विचारायचे असतील तर जरूर विचारा. Thank you. त्यांनी अण्णाभाऊ साठे महामंडळाचं अध्यक्षपदही दिलं होतं, परंतु नव्याण्णव दोन हजार ते जवळपास आजपर्यंत वीस वर्ष आम्ही शरद पवार साहेबांना सहकार्य केलं, परंतु त्यांच्याकडून दिलेल्या ज्या कमिटमेंट होत्या त्या पूर्ण झाल्या नाहीत आणि त्याच्यामुळं नवी काही राजकीय मांडणी करता येईल का या दृष्टीनं आम्ही विचार करत होतो. योगायोगानं महाराष्ट्रामध्ये शिवसेनेत फूट पडली. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात महायुती सरकार अस्तित्वात आलं आणि गेल्या दोन वर्षामध्ये, सव्वा दोन वर्षाच्या काळामध्ये एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या सरकारनं जे काम केलेलं आहे, विशेषतः मी ज्या समाजामध्ये काम करतो तो मातंग समाज आहे. दलित महासंघाचा जनाधार हा मातंग समाज आणि या मातंग समाजाच्या दृष्टीनं जे काम केलंय ते खरोखरच कौतुकास्पद आणि त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करावी असं काम आहे. उदाहरण जर सांगायचं झालं तर अण्णाभाऊ साठे आमचं प्रेरणास्थान आहे. अण्णाभाऊ साठेंचं वाटेगावातलं स्मारक राष्ट्रीय दर्जाचं व्हावं म्हणून पंचवीस कोटी रुपये जाहीर केलेले आहेत. अण्णाभाऊ साठेंचं जे राहत होते चिरागनगरचं घाटकोपर मुंबईचं स्मारक आहे ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं होण्यासाठी तीनशे पाच कोटी रुपये या सरकारनं जाहीर केलेले आहेत. लहुजी वस्तादांच्या स्मारकासाठी शंभर कोटी रुपये त्या स्मारकाला दिलेले आहेत आणि पुण्यामध्ये भूमिपूजनही झालेलं आहे. मातंग समाजातल्या नव्या पिढीच्या मुलांना शैक्षणिक संधी मिळावी, नोकरीमध्ये संधी मिळावी म्हणून बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना करा ही आमची चाळीस वर्षाची मागणी होती. या सरकारनं आर्टीची स्थापना केली आणि तशा पद्धतीचा जी आर सुद्धा काढलेला आहे. एवढंच नाही तर अनुसूचित जातीमध्ये अ ब क ड वर्गीकरण करा अशा पद्धतीची आमची मागणी आहे आणि त्या दृष्टीनं अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण अभ्यास समितीची स्थापना केलेली आहे. त्या समितीमध्ये मी सदस्य आहे. येत्या दोन महिन्यामध्ये या समितीचा अहवाल गेल्यानंतर अबकडच्या दृष्टीनं सुद्धा निर्णय घेण्याची भूमिका या सरकारनं घेतलेली आहे. त्यामुळं मातंग समाजाच्या दृष्टीनं या सरकारनं उत्कृष्ट काम केलेलं आहे. आमच्या अस्मितेंना जाज्वल्य करण्याचं काम केलेलं आहे, आमच्या प्रेरणास्थानांचा सन्मान केलेला आहे, आमच्या भावी पिढीच्या दृष्टीनं महत्त्वाचं काम केलेलं आहे. आणि म्हणून या सरकारनं जर आमच्यासाठी काम केलं असेल तर आम्ही सुद्धा या सरकारसाठी काम केलं पाहिजे. या भूमिकेतून आम्ही महायुती सरकारला सपोर्ट केलेला आहे. नरेंद्र मोदींच्या संदर्भामध्ये उलटसुलट चर्चा आहे.